हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? चला एक मस्त की नाश्ता बनवूया. त्याच्यासाठी मी दोन वाटी जाडा तांदूळ रेशनचा किंवा कोणताही तुम्ही घेऊ शकता. इथे अर्धी वाटी चणा डाळ घेतली आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली. हे पीठ तुम्ही रेडी करून ठेवलं तर त्याच्यापासून तुम्ही भरपूर पदार्थ करू शकता. एक चमचा इथे मेथी पावडर टाकलेली आहे आणि इथे दोन तीन पाण्याने वॉश करून इथे दोन तीन वाट्या पाणी पाणी टाकून मस्तपैकी पाच सहा तास हे भिजवून घेतलेलं आहे. बघा मस्त भिजलेलं आहे की नाही. आणि आता हे आपण वाटणार आहोत. याच्यामध्ये थोडेसे मी पोहे टाकलेले, एक वाटी पोहे धुवून टाकलेले, तसे मिक्स करून मस्तपैकी याचा आपण मस्तपैकी बॅटर कर करणार आहोत. जास्त पाणी याच्यामध्ये टाकू नका, थोडं थोडंच पाणी याच्यामध्ये, जेवढं आपलं बॅटर रेडी करायला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये टाकू शकता. आणि मस्तपैकी हे बारीक करून घ्या. बघा किती मिश्रण मस्तपैकी बारीक झालेलं आहे. याच्यापासून सर्व पीठ आपण असं हे बनवून घेऊया. जास्त पीठ असं पातळ पण करू नका, थोडं थोडं चा असं भरट असलं तरी चालू शकतं. बघा मस्तपैकी आपलं हे सर्व पीठ तयार झालेलं आहे आणि हे आपण रात्रभर फुगण्यासाठी ठेवणार आहोत. याच्यामध्ये कोणत्याच पदार्थ आपण सोडा, इनो वगैरे वापरणार नाही. तर मी आता सात ते आठ तास असंच, आता तर उन्हाचे दिवस आहेत त्याच्यामुळे पीठ जास्त येतं, त्याच्यासाठी काहीतरी खाली प्लेट वगैरे ठेवून द्या. नाहीतर जर तुमचं भांडं पण खूप मोठं घ्या, तर जास्त फुगून वरती आलं तर भा पीठ खाली पडायला नको म्हणून. तर बघा किती मस्तपैकी आपलं पीठ फुगलेलं आहे. त्याच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही, इनो नाही, सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही. याच्यात तुम्ही मस्तपैकी डोसे, इडली, नंतर उत्तप्पा, नंतर आप्पे वगैरे असं काहीही बनवू शकता. तर आज आपण इथे आप्पे बनवणार आहे. तर इथं मी आता जेवढं पीठ पाहिजे तेवढं पीठ आपण काढून घेऊया एका टोपात आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मस्तपैकी आता आपण आप्पे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी आता आप्पे पात्र गरम केलेलं आहे आणि त्याला थोडं थोडं एक एक थेंबच पा तेल लावून टाकणार आहोत आपण फक्त. याच्यामध्ये जास्त तेल टाकायची गरज नाही. आणि याच्यामध्ये बघा थोडं थोडं पीठ टाकून घ्या. जास्त पीठ टाकलं तर जास्त वरती येतात ना, पीठ टाकून घ्या मस्तपैकी सर्व आणि झाकण देऊन तीन चार मिनटं याला शिजवून घेऊया. मीडियम फ्लेमवरच हे शिजवून घ्या एकदम मस्तपैकी. बघा कारण मी थोडं पीठ जास्त झालेलं म्हणून मधलं बघा जास्त वरती आलं, त्याच्यासाठी थोडं पीठ कमीच टाका म्हणजे त्यांना फुलण्यासाठी जागा होईल. आता हे आपण सगळे पलटी करून घेणार आहे. तर बघा मस्तपैकी असे जाळीदार आपले आप्पे तयार झालेत आणि परत त्याला झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेऊया.
बघा मस्तपैकी आपले आप्पे रेडी झालेले आहेत. तुम्ही हे चटणीबरोबर वगैरे पटकन सर्व करू शकता. कोणतीही कोकोनट चटणी किंवा टोमॅटो चटणी किंवा सांबारबरोबर तुम्ही हे देऊ शकता. मस्तपैकी असे सॉफ्ट बघा ते मस्त असे जाळीदार वगैरे झालं. याच्यामध्ये नाही सोडा टाकला की नाही काहीच, हे पटकन असे आपले रेडी होणार आहे. तुम्ही कोणत्याही रेशनच्या तांदळाची किंवा आपल्या घरगुती जाडा तांदूळ असतो जयाचा वगैरे त्या तांदळापासून पण तुम्ही हे आप्पे बनवू शकता. तर इथे मी आता मसाला आप्पे बनवणार आहे. तर याच्यामध्ये गाजर, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकणार आहे. तुम्हाला जर कोणत्या दुसऱ्या भाज्या वगैरे टाकायच्या असेल तर टाकू शकतो. आणि आपण हे मसाले टाईप याच्यामध्ये थोडं पाहिजे तर तुम्ही हळद, मीठ, मसाला वगैरे कोणता किंवा चाट मसाला वगैरे, थोडं धने जिरे वगैरे असं पण टाकायचं असेल तर आपले मसाले टाईप पण हो हे आप्पे तयार होऊन जातील. त्या परत मी तेल थोडं थोडं टाकून हे आप्पे असे रेडी करणार आहे. मुलं कधी कधी भाज्या वगैरे खात नाही तर असे तुम्ही त्यांना करून दिले तरी ते नक्की करून हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये मस्त की आरामशीर चार पाच दिवस टिकू शकतं. त्याच्यामुळे त्याच्यापासून तुम्ही आप्पे, डोसा, इडली असे कोणतेही पदार्थ बनवू शकता. तर उन्हाळ्यात आपल्याला सारखं सारखं असे काही गोष्टी करायला कंटाळा येतो, त्यासाठी एकदा पीठ बनवून ठेवा, मग आपण मुलांना नाश्ता वगैरे असा सकाळी बनवून देऊ शकता पटकन. हे बघा मी दोन मिनटं परत शिजवून घेतलेले आणि आपले आप्पे रेडी झालेले मस्तपैकी. बघा किती जाळीदार असे आप्पे रेडी झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही कशाबरोबर सर्व करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. या पद्धतीने सर्व तुम्ही बनवू शकता आणि मस्तपैकी असे टेस्टी खाऊ शकता. आता उन्हाळ्यात मुलांना सुट्टी असते तर पटकन असे पीठ आपलं रेडी असेल फ्रीजमध्ये तर पटकन तुम्ही पदार्थ बनवून देऊ शकता. Thank you for watching.